गणित आतिक त्यांनी
आजच्या या उमरोली सरपंच निवडीमध्ये, ॲक्च्युली उपसरपंच निवडीमध्ये आज ते सरपंच झालेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अजित पवार गट या दोघांनी ठरवलं की संविधान दिनी बाबासाहेब बोलले होते की संविधानाचा उपयोग जशा प्रकारे कराल तसा उपयोग होईल. आज ते दाखवून दिलेलं आहे. आमचे वसंत अबगुल, उपविभाग प्रमुख उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आणि ह्या विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिंदे गटाने आपली मुजोरी ठेवली होती, परंतु संविधान दिनी संविधानाचा कशाप्रकारे वापर होतो, पैशापुढे संविधान किती मोठं आहे हे त्यांना दाखवून दिलेलं आहे. आमच्या सर्व सदस्यांनी एकरूप होऊन, एक गट्टा होऊन जे होत नाही ते होऊन दाखवले.
एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, दोन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि पाच सदस्य हे शिंदे गटाचे आहेत. आणि त्या ठिकाणी हे सगळं असताना खऱ्या अर्थाने ही उमेदवारी, हे निवडणूक बिनविरोध होईल अशी सगळ्यांची आशा होती. परंतु एक सदस्य असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार या ठिकाणी उभा केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दोन्ही उमेदवारांनी त्या ठिकाणी आम्हाला साथ दिली. आणि त्याच्यातला वेगळं महत्त्वाचं म्हणजे हसरतभाईचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम, सगळ्यांजवळ चांगल्या पद्धतीचा त्यांचा व्यवहार, याच्याचमुळे आणखी एका सदस्यांची या ठिकाणी मदत आम्हाला मिळाली. आणि शेवटला चिठ्ठीवरचा नशीब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आदरणीय तटकरे साहेबांना मानणारे आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाजूने असल्यामुळे चिठ्ठीचा नशीब हा नेहमी आमचाच असतो, त्याच्यामुळे चिठ्ठीवरती आमचा विजय झालेला आहे. तीस वर्ष साधारण या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती. तीस वर्षाच्या नंतर प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी सरपंचाचाच बोलायला हरकत नाही, सरपंचाचाच उमेदवार, कारण सरपंच पद हा रिक्त असल्यामुळे उपसरपंचांकडेही सगळे पूर्ण त्या ठिकाणी अधिकार असणार आहेत. आणि या ठिकाणी आज हसरत खोपटकर उपसरपंच नव्हे तर सरपंच म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी ह्या निवडणुकीत प्रक्रियेत जे सगळे आमचे अबगुळ असतील, आमचे दवंडे असतील, या ठिकाणी मुश्ताक भाई आहेत, भाई आहेत, आमच्या बोत्रे मॅडम आहेत, युवक अध्यक्ष आहेत, आमचे ओबीसीचे जिल्हाध्यक्ष आणि विशेष पडद्याच्या मागचे हिरो आमचे प्रकाश शेठ असतील, या सर्वांनी विशेष या ठिकाणी चांगल्या पद्धतीत काम केला आणि या ठिकाणी हसरत खोपटकर हे निवडून आलेले आहेत. मी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे जे सगळे होते त्यांच्या मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचे आभार मानतो आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या वतीने हसरत खोपटकर जे नवनिर्वाचित सरपंचच आहेत त्यांना देखील शुभेच्छा देतो. खरोखर चांगल्या पद्धतीचा आज चांगल्या पद्धतीची सुरुवात ही या ठिकाणी झालेली असं मला वाटते.
उमरोली ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमामधनं खरं तर आज संविधान दिन, प्रथम तर मी संविधान दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि खरंच आज संविधान दिन आणि खरंच एखाद्या कार्यकर्त्याला कसा ईश्वर न्याय देतो त्याचं उत्कृष्ट उदाहरण आज आपण बघतोय. आणि ज्या पद्धतीची ही निवडणूक होती, खरं तर दोन महिन्यापूर्वी भाईंनी मला सांगितलं होतं की ताई आपला सरपंच इथे बसणार आहे, पण आम्हाला सगळ्यांनाच ते असं स्वप्नवत वाटत होतं आणि ते आज स्वप्न सत्यात उतरलंय. आणि खरंच तीस वर्षाच्या बालेकिल्ल्याला तुम्ही छेद दिलाय, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानते, आपले अभिनंदन करते. आणि ही मला असं वाटतं विजयाची मुहूर्तमेढ आहे. येत्या काळामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या भागामध्ये सीट निवडून येतील आणि सोबत आपले सगळे सहकारी आहेतच. तर मी सगळ्यांना भाईंच्या वतीने पण शुभेच्छा देते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून मी आज भाई आपल्याला हसरत भाई आपल्याला शुभेच्छा देते. खरं तर इथून पुढे मला असं वाटतं हसरत भाई म्हणण्यापेक्षा सरपंच म्हटलं की लगेच मागे वळून बघाल तुम्ही. <laughs> आणि आमच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा. येत्या काळामध्ये नक्की चांगल्या पद्धतीचं काम आपल्या हातून होईल आणि आपल्या गावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये आपल्या माध्यमातून, आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास कामांची गंगा वाहील याची मी नक्कीच आपल्याला खात्री देते आणि थांबते. धन्यवाद.